नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari Thombre. आज आपण एका डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि डाळिंबामध्ये प्रामुख्यानं मुख्य समस्येमध्ये येतं तो मर रोग. आता या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे जवळजवळ आठ वर्षाचा किंवा नऊ वर्ष, आठ वर्षाचा, किती वर्ष झाला प्लॉट? आठ वर्ष, सातवा आठवं वर्ष असेल समजा, सहा वर्ष झाले का, सातव्या वर्षाला हा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये या ठिकाणी सगळ्यात प्रामुख्यानं शेतकऱ्यांना ज्या समस्येचा त्रास होतो मर रोगाचा, या मर रोगाचा या प्लॉटमध्ये जे झाड आपण मर रोगामुळे गेले होते या झाडाच्या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांचं वेगवेगळं मत होतं की त्या ठिकाणी नवीन झाड हे येत नाही किंवा त्याच खुंटावरचं नवीन झाड हे येत नाही. परंतु आता तुम्ही बघू शकता हा प्लॉट आता बाहेर धरलेला आहे, भरपूर प्रमाणात मादी कळी निघालेली आहे, नरकळी निघालेली आहे, पूर्णपणे झाड हा बहार अवस्थेत असताना अगदी स्ट्रॉंग आहे. आणि या ठिकाणी हे जे झाड आहे या झाडावरती आपल्याला याचं या ठिकाणी एक चुकलेलं आहे शेतकऱ्यांचं की आता इथं मर आला होता या झाडावरती, हे झाड पूर्णपणे मेलेलं आहे, अजूनही ते झाड आहेच, हे झाड पूर्णपणे जवळजवळ मेलेलं होतं. याला जी शूट आली खालून, ही शूट या ठिकाणी ठेवून काय अनुभव येतो हे बघण्याचा शेतकऱ्यांनी या ठिकाणी केला. आणि या खोडाला आपण मी पाठीमागं सुद्धा जर बागेत मर असताना काय उपाययोजना करायच्या त्या पद्धतीनं आपण कीटकनाशक बुरशीनाशकाचं मी त्याच्यामध्ये आपल्याला स्प्रेचं सांगितलेलं आहे, त्याच पद्धतीनं या शेतकऱ्यांनी या प्लॉटमध्ये या बागेला ट्रीटमेंट केली. तर तुम्ही या ठिकाणी बघा, त्याच खुंटावरती बाजूला जे शूट आले त्या शूटला आता याची ज्याप्रमाणे डेव्हलप व्हायला पाहिजेत होतं ते त्यांनी केले नाही, कारण त्याला पूर्णपणे हाईट आलेली आहे. अशा वेळेस आपल्याला झाडाकडून जो माल मिळतो हा खूप कमी मिळतो. जर आपण डेव्हलप करीत घेतलं लहानपणापासून तर आपल्याला माल पाहिजे तितका काढता येतो. फक्त आपल्याला सांगायचं एवढंच, ज्या ठिकाणी मर आहे आणि तिथं जे शूट निघालेलं आहे या शूटला सुद्धा आता तुम्हाला बऱ्यापैकी माल आपल्याला हा लागून आलेला आता तुम्ही बघू शकता, पूर्णपणे कळी निघत आहे. आता जवळजवळ पंधरा दिवसामध्ये हे झाड सगळं बऱ्यापैकी या ठिकाणी हे निघून जाईल. आता बारीक बाजरी अवस्थेत भरपूर कळी या झाडावरती आहे. जर मर ही बुरशीची नसल, जमिनीतली नसल, तर अशा ठिकाणी त्या खुंटावर जी आगारी येते किंवा जे शूट येतं त्याचा आपण झाड धरू शकतो, ते झाड येऊ शकतं. फक्त त्या त्या पद्धतीनं आपल्याला डेव्हलप करण्यात आलं पाहिजे. आणि जर पिनहोल बोररची मर असेल तर ही मर वरच्या वर जर असेल तर आपल्याला जी शूट येते हे शूटच्या माध्यमातून आपण झाड नवीन तेच झाड तिथं तयार करू शकतो. मर दोन चार प्रकारच्या असल्यामुळं अनेक शेतकरी मर लागले म्हणजे प्लॉटच सोडून देतात. शेतकरी मित्रांनो तसं नाही, पिनहोल बोरर किंवा खोडकीड याच्यामुळं जर मर झाली असेल तर ती मर आपल्याला थांबवता येते, त्या ठिकाणी आपल्याला दुसरं झाड हे जिवंत करता येतं. शेतकरी मित्रांनो तुम्हालाही काही प्रश्न असतील, समस्या असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.